हॅलो फ्रेंड्स, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार तुम्हाला रेसिपी, कोलंबीची रेसिपी आहे. तर मी त्याच्यासाठी कढई घेतले, त्यामध्ये तेल टाकले आणि त्याच्यामध्ये आता मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, 2 चमचे, 2 टेबलस्पून. त्यानंतर ती तेलावरती चांगली परतवून घेणार आहे. ही रेसिपी फक्त 5 मिनिटात रेडी होते आणि खूप छान लागते ही रेसिपी. म्हणजे आम्ही नेहमी करतो, पटकन जर काय करायचं असेल तर मग ही कोलंबीची रेसिपी बनवतो. तर त्याच्यामध्ये मी आता हे आपण भातासोबतही खाऊ शकतो किंवा भाकरी, चपाती यासोबतही खाऊ शकतो आपण हे. आता ही लसूण पेस्ट आपण जे काय आहे आलं लसूणची पेस्ट आहे आपण तेलावर थोडीशी परतवली आहे. त्यानंतर थोडं 2-3 चिमूटभर हिंग टाकायचे आणि ते पण थोडंसं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळदी पावडर, मिरची पावडर, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्ती काही मसाले किंवा काही असं टाकायचं नाही आहे आपल्याला. आता मिरची पावडर टाकते, लाल तिखट जे नॉर्मल आपल्या घरी असतं ते टाकलं आहे मी. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आता आपण हे मसाले सगळे तेलावरती गॅस बारीक करून तेलावरती चांगले परतवून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण प्रॉन्स, मी प्रॉन्स सगळे स्वच्छ धुवून घेतलेत, साल वगैरे साफ करून घेतले आणि त्याच्यामधले धागेसुद्धा काढलेत मी. तर हे प्रॉन्स स्वच्छ धुवून मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते मसाल्यामध्ये. आणि चांगले आता तेलावरती जरा परतवून घ्यायचे आपल्याला. एक 1-2 सेकंदच असं परतवून घ्यायचं आपल्याला हे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपण गॅसवर हे शिजवून घेऊया. 2-3 मिनटंच लागणार, जास्त नाही लागणार. हे उकळ आले आता, चांगलं कोलंबी पण शिजलेली आहे. तर आपली रेसिपी पण आता रेडी आहे. तर तुम्हाला हे कशी वाटली ते मला प्लीज सांगा. आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओसोबत नवीन काहीतरी शिकायला. तोपर्यंत बाय बाय, thank you.